जरा हसली, जरा खुलली, जरा जरा प्रीत ही तुझ्यावर जडली, तुझ्या रंगी सांज रंगली, हो तुझ्या रंगी सांज रंगली,
हिरवीगार कांद्याची पात आवर्जून थंडीमध्ये मार्केटमध्ये अवेलेबल असते, जरूर ट्राय करून बघा. कांद्याची पात स्वच्छ साफ करून धुवून आपण इथे बारीक चिरून घेतलेली आहे आणि त्याच कांद्यावर आपण ही भाजी परतवणार.
तुझ्या रंगी सांज.
बारीक चिरून घेतलेला कांदा मस्त परतून झाल्यावर ही पात सुद्धा आपण घालून घेणार आहोत. अगदी शिजायला 5 मिनिट एका वाफेवर ही भाजी तयार होते. टिफिनसाठी अगदी झटपट बनणारी भाजी आहे. इथे मी ओलं खोबरं वापरलेलं आहे. तुम्हाला जर ओलं खोबरं वापरायचं नसेल तर तुम्ही इथे भिजवलेली मूग डाळ वापरू शकता किंवा बारीक शेव सुद्धा वापरू शकता. भाजी तेवढीच अप्रतिम लागते. भाजीची चव आवडली तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि नक्की करून पहा. अशाच नवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटू.